नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत चटकदार लिंबू लोणचं. बनवायला अतिशय सोपं, कोणीही सहज हे लोणचं बनवेल आणि या पद्धतीने बनवलेलं लोणचं अजिबात कडवट बनत नाही. महत्त्वाचं हे की लिंबू लोणचं बनवताना तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही. तर संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर सुरुवात करूया. इथं आज अर्धा किलो लिंबूच्या प्रमाणात आपण लोणचं बनवूया. तर त्यासाठी पिवळी चांगली पिकलेली लिंबू मी इथं घेतलेली आहे. आता सुरुवातीला लिंबू स्वच्छ करून आपल्याला गरम पाण्यात भिजत घालायची आहे. तर मंडळी, लिंबू आपण गरम पाण्यामध्ये 4 दिवस सतत घालणार आहोत, म्हणजे दररोज याचे पाणी बदलत 4 दिवस सतत गरम पाण्यात भिजवून हे लिंबू आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहे. गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे लिंबू सॉफ्ट तर होतातच आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे लिंबाची जी साल असते त्याचा जो कडवटपणा असतो तो गरम पाण्याचा वापर करून कमी आपण इथं करत असतो. तर 4 दिवस सतत भिजत घातल्यामुळे लिंबू सॉफ्ट झालेली आहे. इथं लिंबाचं नीट निरीक्षण जर तुम्ही केलं तर वरची जी साल आहे ती सॉफ्ट जाणवते. अजून दुसरं महत्त्वाचं म्हणजे याचा जो रंग आहे तो फाकलेला आहे, म्हणजे थोडा बदललेला आहे आणि लिंबू आरामात कापले जातात आणि शिवाय आतमध्ये कापल्यावर देखील तुम्हाला बघा मऊपणा इथं जाणवतो. तर अशा प्रकारे बिया संपूर्ण काढूनच आपल्याला ही लिंब कापून घ्यायची आहेत. तर मंडळी, इथं आवर्जून एकदा पुन्हा सांगावंसं वाटतं की नेहमी लिंबू कापल्यानंतर ज्या बिया आहेत त्या संपूर्ण काढा, एकही बी त्यात शिल्लक राहायला नको. कारण जेव्हा आपण या लिंबाच्या खापा शिजवतो त्यामध्ये जर बिया राहिल्या तर बियांचा कडवटपणा यामध्ये उतरतो व लोणचं कडवट लागतं. तर बिया अगदी शोधून शोधून काढून घ्या. आता जसं मी डायरेक्ट हे कढईमध्ये टाकलं आहे, लिंबाचा रस टाकलेला आहे आणि या लिंबाच्या रसामध्येच आपल्याला हे मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आधीच आपण हे लिंब सॉफ्ट केली आहे त्यामुळे जास्त वेळ इथं लागत नाही. जवळपास 5 ते 6 मिनिटाच्या अवधीमध्ये बऱ्यापैकी शिजतात. तेव्हा यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथं मी सेंधव मिठाचा वापर करत आहे. तर 1.5 चमचा इथं मी मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं, कारण मिठाच्या पाण्यात आणि लिंबाच्या पाण्यामध्ये हे छानपैकी खदखदून शिजतील. आता काही वेळात जसं हे संपूर्ण आपल्याला शिजल्यासारखं वाटत आहे, मात्र आपण हे चेक करून घ्यावं. अशी एखादी फोड हाताने दाबून पाहावी, नखाने तोडून पाहावी. जर आरामात तुटली तर समजायचं की आपले हे लिंब आता तयार आहे पुढच्या साहित्य मिक्स करण्यासाठी. तर बघा किती छानपैकी आरामात ही साल तुटली. तर आता यावेळेस आपल्याला इथं टाकायचं आहे गूळ. तर 300 ग्राम आपण इथं गूळ घेतलेला आहे, कारण अर्धा किलो आपले लिंबू होते. तर हे प्रमाण लक्षात असू द्या. गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर 3 ते 4 मिनिटाच्या अवधीमध्ये गूळ संपूर्ण विरघळतो, म्हणजे पातळ होतो. तोपर्यंतच आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. जशी एक मोठी उकळी येते बघा, अशी संपूर्ण उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला आता काही मसाले टाकायचे आहेत. तर मंडळी, इथं हे लोणचं मी उपवासाला देखील खाऊ शकते, जर यामध्ये फक्त मी आता तिखट टाकलं तर.
तर जर तुम्हाला उपवासाला एक बनवायचं आहे तर फक्त तिखट आणि मिठाचा वापर करा, गूळ टाका आणि हे लोणचं तयार. मात्र जर तुम्हाला नेहमीसाठी जेवणामध्ये तोंडी लावायला हवं आहे तर तिखट टाकल्यानंतर एक मोठी उकळी याला येऊ द्यायची. आता हे लोणचं तयार झालेलं आहे आणि नंतर जसे थंड होतं तेव्हा यामध्ये एक चमचा आपल्याला हिंग पावडर टाकायची आहे. तर अशा प्रकारे हिंग पावडर मी टाकलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि जशी संपूर्ण मिक्स झाली तेव्हा आपलं हे चटपटीत चटकदार लोणचं वर्षभरासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर उपवासासाठी बनवायचं असेल तर फक्त इथं हिंग पावडर स्किप करा. तर मंडळी, कसं झालं हे लोणचं नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन तसेच परफेक्ट रेसिपीज तुम्हाला जर नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा अशा छान नवीन परफेक्ट आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.